लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. मतदान करणे आपला अधिकार आहे. 20 नोव्हेंबर बुधवारला आपला मतदानाचा अधिकार बजावा. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली असून 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता प्रचार थांबला आहे. 20 नोव्हेंबरला बुधवारी मतदान होणार असून त्यापूर्वी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सावनेर विधानसभा क्षेत्रातील उमेदवारांनी आपल्या शक्तीचे प्रदर्शन केले. काँग्रेस पक्षाच्या उमेदवार अनुजा केदार यांच्या प्रचारार्थ त्यांचे पती सुनील केदार यांनी कळमेश्वर, खापरखेडा, पाटणसावंगी, खापा, सावनेर या मार्गाने भव्य बाईक रॅली काढली व या बाईक रॅलीचे रूपांतर भव्य सभेमध्ये नेहरू मार्केट सावनेर येथे झाले. तसेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आशिष देशमुख यांनीसुद्धा सावनेर ते खापरखेडा बाईक रॅली काढून राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत चनकापूर येथे भव्य सभेला संबोधित केले. अपक्ष उमेदवार पंकज घाटोळे यांच्या ताफ्याने शेवटच्या दिवशी प्रचाराचा झंझावात संपूर्ण विधानसभा क्षेत्रातील गावोगावी पिंजून काढला व प्रस्थापित पक्षांना व जनतेला अपक्ष उमेदवारांचे शक्तीचे प्रदर्शन केले. सावनेर विधानसभेतील सर्व उमेदवारांनी शेवटच्या दिवशी सर्व आपल्या सहकाऱ्यांचे आभार मानले व 20 नोव्हेंबरला मतदानाच्या रूपात जनतेचा आशीर्वाद मागितला.